रामकृष्ण हरी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अगदी नवा सेगमेंट, ते म्हणजे प्रत्येक राशीचा राशी स्वभाव. म्हणजे प्रत्येक राशीचं एक कंप्लीट पॅकेज, कंप्लीट इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत पहिली रास राशीचक्रातील, जी आहे मेष रास. तर आता आपण सुरुवात करूया. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. खूप काही नवीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, खूप काही इंटरेस्टिंग अशा काही गोष्टी तुम्हाला कळणार आहेत मेष राशीबद्दल. तर चला आता सुरुवात करूया. तर मेष रास ही आहे अग्नितत्वाची पहिली रास, जिथे ऊर्जा उकळते, जिथे स्वप्न वाऱ्यापेक्षा वेगाने धावतात आणि जिथे मी करू शकत नाही हा शब्द किंवा हे वाक्यच अस्तित्वामध्ये नाही आहे. आज आपण उलगडणार आहोत मेष राशीचे गुपित, त्यांच्या नक्षत्रांचे अद्भुत गुण आणि त्यांचा स्वभाव, सोबतच आयुष्याचे काही सुवर्ण क्षण आणि संकटाचे सावट आणि असे काही खास उपाय जे तुमचं नशीब एका क्षणामध्ये बदलू शकतात. पण सुरू करण्याआधी हाच व्हिडिओ जर तुमच्या राशीचा असेल तर लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या भविष्याची किल्ली इथेच आणि फक्त इथेच दडलेली आहे. तर आता आपण पाहूयात की मेष रास ही कशी बनते. तर मेष रास ही तीन नक्षत्रांनी बनते. पहिलं नक्षत्र आहे अश्विनी नक्षत्र, त्याची चार चरणे मिळून मेष रास बनते. सोबतच भरणी नक्षत्राची चार चरणे आणि शेवटी कृत्तिका नक्षत्राचं फक्त एकच चरण मिळून ही मेष रास बनते. तर ही फक्त रास नाही आहे, तर ही आहे अग्नीची तलवार. पित्त प्रकृती असलेली रजोगुणी आणि क्षत्रिय जातीची, क्षत्रिय रक्ताची अशी ही रास आहे. रात्री बलवान असते, पर्वतासारखा आत्मविश्वास या व्यक्तींमध्ये दडलेला असतो, पण सोबतच वाऱ्यासारखी थोडीशी चंचल स्वभावाची पण ही रास आहे. आता या राशीचा स्वामी आहे मंगळ. मंगळ म्हटले की सगळ्यांनाच माहिती आहे, तापट, एकदम रागीट असा हा मंगळ या राशीचा स्वामी आहे आणि या राशीचा अंक आहे एक. आणि मंगळ म्हटलं की सगळ्यांना माहितीच आहे की धाडस, लढावृत्ती आणि जिंकण्याची भूक ही आपोआपच या व्यक्तींमध्ये असते. आता नक्षत्रांचे काही अद्भुत गुण, स्वभाव, गुणधर्म आता आपण पाहूयात. म्हणजे ज्या नक्षत्रांनी ही रास बनलेली आहे तर त्यामुळे राशीमध्ये पण खूप वेगवेगळे स्वभाव आपल्याला पाहायला मिळतात. तर आता पहिलं नक्षत्र आपण पाहणार आहोत की अश्विनी नक्षत्राची जे मेष राशीचे जातक आहेत त्यांचा स्वभाव किंवा त्यांचे गुणधर्म आता आपण पाहूयात.
अश्विनीमध्ये जन्मलेले लोक म्हणजे धाडसाचा जिवंत अवतार आहे असं म्हणायला हरकत नाही. ते बुद्धिमान, साहसी आणि गुपित ठेवण्यामध्ये एकदम मास्टर असतात. सुखसोयींचा वर्षाव यांच्यामध्ये असतो, उत्तम व्यक्तिमत्व यांचे असते, सोबतच सत्यभाषी आणि विशेष करून कुटुंबामध्ये जास्त आदर मिळवणारे हे व्यक्ती असतात. आता या स्त्रिया कशा असतात अश्विनी नक्षत्रामध्ये जन्मलेल्या, तर सौंदर्याने, गोड बोलण्याने आणि धार्मिकतेने नटलेल्या असतात की ज्यांना पाहून वेळ थांबून जातो. पण अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे अश्विनी नक्षत्र हे जरी मेष राशीतील पहिलं नक्षत्र असलं तरी हे गंडमूळ आहे, म्हणजे हे गंडमूळ नक्षत्र आहे. मग या नक्षत्रामध्ये जन्मल्यामुळे काही व्यक्तींना किंवा काही जातकांना शांती पण करावी लागू शकते. तर आता मी तुम्हाला सांगते की अश्विनी नक्षत्राच्या पहिल्या चरणामध्ये जर जन्म झाला असेल एखाद्या व्यक्तीचा तर त्यांना पिताचे भय असते. दुसऱ्या चरणामध्ये जन्म झालेल्यांना ऐश्वर प्राप्त होते. तिसऱ्या चरणामध्ये जन्म झालेल्यांना मंत्रिपद मिळते आणि चौथ्या चरणामध्ये जन्म झालेल्यांना राजसन्मान मिळतो. तर बाकीची बाकीची तीन नक्षत्र हे भीतीदायक नाही आहेत. फक्त पहिल्या चरणामध्ये जर जन्म झाला असेल तर थोडीशी शांती किंवा आपण थोडंसं ज्योतिष तज्ज्ञांना विचारपूस करून आपण त्याच्यावर काही उपाय वगैरे करू शकतो. आता दुसरं जे नक्षत्र आहे ते आहे भरणी नक्षत्र. तर भरणीमध्ये जन्मलेले नेहमी जे जातक आहेत ते हसतमुख असतात, पण थोडेसे चंचल पण असतात, मनोरंजनप्रिय असतात, धार्मिक असतात, पण यांना पाण्याची खूप भीती असते. यामध्ये जन्मलेल्या स्त्रिया निर्भीड, प्रत्येक स्पर्धेमध्ये जर भाग घेत असतील तर तिथे विजयच प्राप्त करून येतात. कधी कधी यांच्यामध्ये सौंदर्याचा अभाव असतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचा गुण यांचा आहे आणि तो म्हणजे मन जिंकण्याची ताकद यांच्यामध्ये अफाट असते, अमाप असते. जिथे एक कमी आहे तर दुसरं भरभरून आहे. आता तिसरं नक्षत्र पाहणार आहोत कृतिका नक्षत्र. पण यातील फक्त पहिलं चरण हे मेष राशीमध्ये असल्यामुळे याच्यातील सर्व गुण मेष राशीतील व्यक्तींमध्ये असतीलच असे नाही. आता कृतिका म्हणजे काय तर ज्वाला. हे व्यक्ती खाद्यप्रेमी खूप असतात, आक्रमक वृत्तीचे असतात आणि कला आवडणारे असतात, कलाला प्राधान्य देणारे असतात किंवा कलाप्रेमी असतात असं म्हणू शकता. हे एकटे काम कधीच करत नाहीत, यांना कोणाची ना कोणाची सोबत लागत असते किंवा हवी असते. पण कामामध्ये जर यांनी एखादं हातामध्ये जर त्यांनी एखादं काम घेतलं किंवा एखाद्या कामामध्ये ते व्यस्त झाले तर ते काम फत्ते करूनच सोडतात किंवा पूर्ण यशस्वीपणे करून सोडतात. हा यांचा सगळ्यात सुंदर आणि उत्तम गुण आहे. स्त्रिया ज्या असतात त्या काहीशा रागीट असतात, मत्सरी असतात, पण मनाच्या तळाशी कोमल खूप असतात. तर हे पाहिलं आपण या तीन नक्षत्रांची माहिती, जी मेषमध्ये यांचा कम्प्लिटली एक मिश्रण असू शकतं. आता आपण पाहूयात की मेष राशीचे व्यक्ती स्वभावाने किंवा यांचे गुणधर्म काय आहेत, तर थोडक्यात किंवा त्यांची एक बेसिक माहिती आता मी तुम्हाला सांगते. बघा, मेष रास म्हणजेच एक झपाटलेले नेतृत्व किंवा अग्नीचा धगधगता प्रतिनिधी आहे असं पण आपण यांना म्हणू शकतो. मेष राशी म्हणजे रचनात्मकतेचा, जोशाचा आणि धाडसाचा संगम आहे. ही राशी राशीचक्रातील पहिली रास आहे, म्हणजेच सुरुवात करणारी, पुढाकार घेणारी असे या व्यक्तींचे स्वभाव असतात किंवा गुणधर्म असतात. जिथे तुम्ही जाल तिथे यांना पुढाकार हवा असतो किंवा तिथे त्यांची सुरुवात म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये यांना पुढाकार हा हवाच असतो. आता एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. जसं सिंह राशीचा स्वभाव आहे राजसी आणि नेतृत्वपूर्ण, तसेच मेष पण लीडर आहे किंवा लीडर असतो. पण सिंह जशी शांत आत्मविश्वासाने पुढे जात असते, तसं मेष राशीचे व्यक्ती थोडेसे आक्रमक असतात आणि धडाकेबाज असतात. आता पहा, वृषभेचे लोक कसे असतात तर संयम राखतात, विचारपूर्वकपणे ते प्रयत्न करतात किंवा चालतात. तर मेषेचं जर आपण यांच्यासोबत कम्पेअर केलं तर हे व्यक्ती कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही प्रकरणामध्ये लगेचच उडी मारतात. परिणाम मग काहीही घडू दे, चांगलं घडू दे किंवा वाईट घडू दे, ते परिणामांचा विचार करत नाहीत. अशी ही मेष रास आहे. आता बुद्धिमत्ता आणि निर्णय क्षमता यांची कशी आहे तर मेष राशीचे लोक अतिशय हुशार असतात, पण त्यांची बुद्धी जलद गतीने काम करते. ते विचार करतात, पण लगेच निर्णय घेण्याची वृत्ती फक्त आणि फक्त मेष राशींच्या व्यक्तींकडेच असते असं म्हणायला खरंच हरकत नाही आहे. आता याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. मीन रास कशी आहे पहा. मीन राशीसोबत जर कम्पेअर केलं आपण तर मीन राशीचे लोक हे विचारपूर्वक, अंतर्मुख आणि भावनिक निर्णय घेणारे असतात. तर मेष राशीचे लोक कसे असतात, एका क्षणामध्ये हो किंवा नाही, सडेतोड, करायचं का नाही, केलं तर करायचं, नाही तर नाही, विषय संपला.
मग अशा काही गोष्टी मेष राशींच्या लोकांमध्ये पाहायला आपल्याला मिळतात. आता पुढे धाडसी आणि नेतृत्वशीलता यांच्यामध्ये आहे. मेष राशीचे लोक जन्मजातच लीडर असतात. कोणतीही जबाबदारी घ्यायला ते अजिबात घाबरत नाहीत. पुढाकार घेण्यामध्ये ते नेहमी तयार असतात. जलद निर्णय क्षमता, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये निर्णय घेण्यासाठी अजिबात मागे हटत नाहीत किंवा एका क्षणाचाही विलंब करत नाहीत. थोडेसे आतताई असतात असं म्हणायला आपल्याला हरकत नाही, असतात, परंतु ते ठाम पण असतात त्यांच्या निर्णयावर. जे कोणता निर्णय असू दे, मग ते चांगलं असू दे किंवा वाईट असू दे, त्यांनी एकदा घेतलं की ते त्या निर्णयावर अगदी ठाम राहतात. स्पष्ट वक्ते आणि प्रामाणिक असतात. जे मनात आहे ते अगदी तोंडावर बोलणे, यांच्या मनामध्ये काहीही नसतं, कपटपणा नसतो, दुतोंडी स्वभाव नसतो, द्विधा अवस्था नसते, ही त्यांची खासियत आहे. कधी कधी हे लोक इतरांना थोडंसं कठोरही वाटतात, कारण त्यांच्या वागण्यामुळे. ते स्वतंत्र आणि उद्धट स्वभावाचे असतात. आता बघा, स्वतःच्या मतावर ठाम राहणारे असतात, पण त्यामुळे अनेकदा मतभेदही होऊ शकतात इतरांसोबत. हा त्यांच्यामधील एक वाईट स्वभाव किंवा वाईट गुण आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही आहे. ते ऊर्जावान असतात, स्पर्धात्मक वृत्तीचे असतात, त्यांना कुठलीही गोष्ट जिंकायची हौस असते आणि त्यामुळं ते कायम ॲक्टिव्ह आणि एनर्जेटिक असतात. आता मेष राशीचं प्रेम जीवन किंवा लव, प्रेम आणि नातेसंबंध कसं असणार आहे ते पाहूयात. मेष राशी ही प्रेमामध्ये खूप प्रामाणिक असते. त्यांना त्यांचा जोडीदार देखणा, हुशार आणि थोडासा चॅलेंजिंग वाटायला हवा. एकदा प्रेमात पडलं की पूर्ण समर्पण हे व्यक्ती करतात, पण जर हा विरोध झाला ना तर त्यांचा स्वाभिमान दुखावला जातो, हे पण तितकंच खरं आहे. मेष राशीतील व्यक्ती प्रेमातही तितकेच धाडसी, प्रामाणिक आणि थेट असतात. ते तर तिथेही ते काहीही लपवून ठेवत नाही, जे मनात आहे तेच त्यांच्या वाणीमध्ये दिसतं. ते त्यांच्या जोडीदाराकडून इमॅजिनेशन आणि स्पॉन्टेनिटीची अपेक्षा करतात. सोबतच ते थोडेसे इगोइस्ट आणि स्वतंत्र विचाराचे असल्यामुळे नात्यांमध्ये काही वेळा संघर्षही निर्माण होतो. आता मेष राशीच्या व्यक्तींसाठी सर्वोत्तम जोडीदार किंवा सर्वोत्तम जोडीदार असलेली राशी कोणती असू शकते, तर हे मी काही सांगते तुम्हाला. ह्या दोन चार राशी आहेत ते त्यांच्यासाठी परफेक्ट जोडीदार असू शकतात. त्याच्यातील पहिली रास आहे सिंह, धनु, मिथुन आणि कुंभ रास ह्या ज्या चार राशी आहेत ते त्यांच्यासाठी परफेक्ट चॉईस असू शकतात. आता उदाहरणार्थ जर मी सांगितलं तुम्हाला तर कर्क राशी ही प्रेमाने किंवा प्रेमामध्ये भावनिक असते, तशी मेष राशी उत्कटतेने प्रेम करते पण थोडीशी स्वाभिमानी असते, तर त्यांच्यासाठी पार्टनर पण त्यांच्यासारखाच हवा. म्हणून ह्या चार राशी ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यांच्यासोबत मेष राशींचं खूप जमणार आहे. एक आपला लाईफ पार्टनर म्हणून हे अगदी योग्य आहेत हे मी तुम्हाला ठामपणे नक्कीच सांगू शकते. आता करिअरच्या दृष्टीने मेष राशी कशी असेल किंवा त्यांना कोणते करिअर चांगले असू शकतात हे मी तुम्हाला सांगते. उद्योजकतेचा जन्मजात गुण तुमच्यामध्ये असतो, त्यामुळे कोणत्याही कठीण क्षेत्रामध्ये ते आघाडी घेतात. जसं की आर्मी, पोलीस, खेळाडू, इंजिनियर, बिझनेस मॅनेजमेंट वगैरेमध्ये ते अगदी यशस्वी होऊ शकतात. सोबतच त्यांच्या स्वभावामध्ये धाडस, पुढाकार आणि नो रिस्क नो गेन हे तत्व असते. मग त्यामुळे मेष राशीचे लोक कोणत्याही क्षेत्रामध्ये लवकर प्रगती करतात आणि जेथे धाडस आहे, नेतृत्व आहे आणि नवीन कल्पनांची जिथे आवश्यकता आहे तिथे मेष राशीचे लोक झळकून उठतात. जसं की संरक्षण खातं, पोलीस खातं, आर्मी, उद्योजक, नवीन एखादा स्टार्टअप बिझनेस असेल, स्पोर्ट आहे, ॲथलेटिक्स आहे, मार्केटिंग जी कंपनी असेल, सेल्समध्ये, इंजिनिअरिंग, इव्हेंट मॅनेजमेंट आणि राजकारणामध्ये तर हे व्यक्ती अगदी यशस्वीरित्या झळकून उठतात. तर नक्कीच तुम्ही इथे तुमचं नशीब आजमावू शकतात. अजून एक खासियत आहे मेष राशींच्या व्यक्तींची, ती म्हणजे त्यांना ना ऑफिसमध्ये बॉस बनायला खूप आवडतं, बॉसगिरी करायला खूप आवडते. यांच्यामधलं ते एक नेतृत्व गुण आहे, ते त्यांना दाखवायला पण खूप आवडत असतं. स्वतंत्रपणे निर्णय घेणं हे पण त्यांना आवश्यक वाटतं, त्याच्यामुळे त्यांना कुठेही जिथे नेतृत्व आहे तिथे ते व्यक्ती खूप चांगल्या रीतीने झळकून उठतात, निर्णय घेतात आणि त्यांचे निर्णय जवळजवळ जास्त करून शंभर टक्के तर बरोबरच असतात असंही म्हणायला हरकत नाही. स्वतःचा व्यवसाय सुरू करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. वृषभ स्थिर कारकीर्द आणि सुरक्षिततेकडे पाहते. उदाहरण जर मी तुम्हाला सांगायचं म्हणलं तर, पण मेष नेहमी जोखीम पत्करतो आणि नवीन गोष्टींमध्ये स्वतःला झोकून देतो आणि त्यामुळे तो यशस्वी होतो प्रत्येक ठिकाणी. आता मेष राशींच्या व्यक्तींचं आरोग्य कसं असेल किंवा त्यांना काय प्रॉब्लेम्स असू शकतात ते आता मी तुम्हाला सांगते. मेंदू, डोके, रक्तदाब, अपघात हे आरोग्याचे सामान्य धोके तुमच्यासाठी असू शकतात. तुम्ही ऊर्जावान असूनही स्वतःच्या आरोग्याकडे नेहमी दुर्लक्ष करतात. डोकेदुखी म्हटल्याप्रमाणे उच्च रक्तदाब आणि झोपेच्या समस्या तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये त्रास देऊ शकतात.
थोडीशी ध्यानधारणा जर तुम्ही केली आणि नियमित व्यायाम यांचं पालन जर तुम्ही केलं तर दीर्घकाळ तुम्ही निरोगी राहू शकतात. ऊर्जेचा अतिरेक कधी कधी तुम्हाला थकवा आणि तणाव पण देतो. आता तुमची आर्थिक स्थिती कशी असेल तर बघा, मेष लोक पैशाच्या बाबतीमध्ये खूपच उत्साही असतात. ते गुंतवणूक करताना थोडेसे रिस्क घेण्यातही घेण्यासाठीही तयार असतात, पण थोडासा विचारपूर्वक खर्च करायला शिकणे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या स्वभावामध्ये आहे की तुम्ही लगेचच निर्णय घेता, परिणामांचा विचार करत नाही, पण पैशाच्या बाबतीमध्ये इथं थोडंसं तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. कोणतंही कोणत्याही ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर तिथं थोडंसं परिणामांचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. फास्ट इन्कम आणि फास्ट खर्च हे तुमचे स्वभावच आहे, त्यामुळे तुम्हाला पैशाच्या बाबतीमध्ये किंवा आर्थिकदृष्ट्या थोडंसं सावधान राहावं लागणार आहे पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये किंवा जीवनामध्ये. आता मेष राशीचे काही गुपित गुणधर्म आहेत ते आता आपण पाहूयात. स्थिर धनाचा अभाव तुम्हाला आहे आयुष्यामध्ये किंवा राहू शकतो, त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यापासूनच काही तडजोड करून ठेवावी लागणार आहे आर्थिकदृष्ट्या. पण तुम्हाला प्रवासाची अमर्याद आवड आहे, भरपूर ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जायला आवडतं, दर्शन घेण्यासाठी म्हणजे तीर्थयात्रा करायला आवडतं किंवा नवीन नवीन ठिकाणं तुम्ही हुडकून तिथे तुम्हाला ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. शरीरावर तुमच्या किंवा डोक्यावर व्रण किंवा लढाईचे स्मरणचिन्ह असण्याची शक्यता आहे. विशेष करून दोन विवाह किंवा दोन नात्यांचा संभव तुमच्या जीवनामध्ये आहे. वादविवादामध्ये तुम्ही नेहमी अजिंक्य असतात, तुमच्यासमोर कोणीही टिकू शकत नाहीत आणि दुसऱ्यांची मनं जिंकण्यामध्ये तर तुम्ही खूपच पटाईत आहात. दूरदृष्टी, धाडस आणि मी शक्य आहे अशी आग तुमच्यामध्ये नेहमी असते. इम्पॉसिबल हा शब्द तुमच्या जीवनाच्या डिक्शनरीमध्ये कुठेही तुम्हाला दिसणार नाही. मेष राशीचे लोक जिथे उभे राहतात ना तिथे इतर राशींच्या लोकांना किंवा व्यक्तींना उष्णता जाणवते. ही पण तुमच्यातला एक गुणधर्म आहे, कारण त्यांची ऊर्जा संसर्गजन्य आहे. का तर मी तुम्हाला सांगते, मेष राशीचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळ हा उष्णता, तापट किंवा उष्णतेने भरलेला ग्रह आहे. तुम्ही पाहत असाल तुमच्या अवतीभोवती कोणी मेष राशीचे व्यक्ती असतील, तुमच्या घरामध्ये कोणी मंडळी असतील तर पहा ना, त्यांना नेहमी उष्णतेचे प्रॉब्लेम्स असतात किंवा तळपायांची आग होणे, उष्णतेचे विकार त्यांना असतात, त्यांना थंडीमध्ये पण ए सीची गरज असते. तर हे काही गुणधर्म त्यांचे आहेत. नक्कीच तुम्हाला हे जाणवत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की हो, आम्ही पण अशी मेष राशीचे व्यक्ती पाहिलेले आहेत की ज्यांना हे प्रॉब्लेम्स आहेत, किंवा तुम्ही स्वतः मेष राशीचे असाल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. आता मी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे टप्पे किंवा कठीण टप्पे किंवा काही महत्त्वाच्या आयुष्य काळ तुम्हाला सांगणार आहे. आता तुमच्यासाठी भाग्यशाली वय जीव पूर्ण जीवनामध्ये कोणकोणते असणार आहेत तर सहा ते तेरा, सतरा ते चाळीस, छप्पन्न ते एकसष्ट, तेवीस ते सव्वीस, सदुसष्ट ते एकोणसत्तर हे तुमच्यासाठीचं भाग्यशाली वय आहे किंवा काळ असणार आहे. तुमच्या या वयामध्ये तुमच्या आयुष्यातील सगळ्यात भाग्याचा काळ उजाळणार आहे किंवा काही महत्त्वाचे खूप चांगली शुभ कार्य या काळामध्ये होऊ शकतात. आता संकटाचा काळ कोणता आहे नीट लक्षात घ्या. चौदा ते बावीस, बेचाळीस ते पंचावन्न आणि बासष्ट ते सहासष्ट हा जो काळ आहे तो तुमच्यासाठी खूप वाईट काळ आहे, संकटाचा काळ आहे. इथं थोडंसं तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. मृत्यू घरामध्ये कोणाचा तरी होऊ शकतो किंवा कोर्ट कचेरीची लफडी मागे लागू शकतात. एखाद्याचा घरामध्ये कोणाचा अपघात किंवा तुमचा स्वतःचा छोटा मोठा अपघात पण होण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या आजाराने तुम्ही त्रासलेले असू शकता. तर ह्या वयामध्ये विशेष करून तुम्ही स्वतःची काळजी घ्या, घरातील सर्व व्यक्तींची पण काळजी घेणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता मेष राशींच्या व्यक्तींसाठी विवाहाचा योग्य काळ कोणता आहे तर चौदा ते एकवीस किंवा तेवीस ते एकोणतीस या वयामध्ये तुमचे नक्कीच लग्न होऊ शकतं. हा काळ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा काळ आहे लग्नासाठीचा. आता या काळामध्ये जर तुम्ही सावध राहिला तर तुम्ही तुमचं नशीब स्वतःच्या हातांनी पुन्हा लिहू शकतात. आता काही प्रतिकूल गोष्टी आहेत तुमच्या राशीसाठी म्हणजे मेष राशीच्या व्यक्तींसाठी, मी ते तुम्हाला सांगतेय. बघा, काही तारखा आहेत जसं की एक, सहा, अकरा आणि एकवीस प्रत्येक महिन्यातला या तारखेला तुम्ही कोणतीही महत्त्वाची कामे किंवा शुभ कार्य करणे शक्यतो टाळा, कारण तुम्हाला पाहिजे तसे परिणाम मिळणार नाहीत. प्रत्येक वर्षातला ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी प्रतिकूल आहे किंवा वाईट आहे असं म्हण असं म्हणू शकतो. वार म्हणजे शुक्रवार, प्रत्येक आठवड्यातला शुक्रवारी तुम्ही कोणतीही महत्त्वाची कामे करू नका किंवा शुभ कार्य करू नका. सोबतच कर्क, वृश्चिक आणि मीन राशीचे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यापासून थोडंसं सावध राहा किंवा त्यांच्यापासून थोडीशी दुरी तुम्ही ठेवू शकतात, कारण त्या व्यक्ती तुमच्यासाठी प्रतिकूल आहेत. आणि विशेष करून निळा रंग शक्यतो टाळा, निळ्या रंगाची वस्त्रे घालणे टाळा. आणि स्वतः जर काही निळा रंग जर तुम्हाला आवडत असेल तर शक्यतो चांगल्या कामासाठी जाताना किंवा शुभ कार्यासाठी जाताना एखादी डील करायला जात असाल तर निळा रंग शक्यतो वापरू नका, तो टाळा. आता मेष राशीसाठी काही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील तर मी तुम्हाला उपाय सांगू इच्छिते. तर मंगळस्वरूप हनुमान किंवा मंगळागौरीची उपासना तुम्ही करा. मंगळवारी पवळे रत्न धारण करा. सोबतच तुम्ही शकता सोबतच मंगळवारच्या दिवशी हनुमानजीचे दर्शन घेण्याचं विसरू नका आणि लाल रंगाचं जर तुम्हाला होत असेल तर दान नक्कीच करा मंगळवारच्या दिवशी.
आता पहा, मेष राशीचे लोक म्हणजे चालते बोलते वीज कंपन, ऊर्जेचा झरा आहे. नेतृत्वाचा राजा, स्पर्धेचा सुलतान हा आहे मेष. धाडसी, थेट आणि ठाम यांच्यासोबतच वाटचाल आहे थरार, वाटचाल म्हणजेच थरार. करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी मेष राशीला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला हवा आहे. तर मित्रांनो, मेष राशींच्या या गुपित गोष्टींपैकी कोणती गोष्ट तुम्हाला तुमच्याशी मिळती जुळती वाटत असेल तर लगेचच मला कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचा अनुभव इतरांसाठी प्रेरणा ठरू शकतो. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच घेऊन येऊ एक नवीन रास, नवे रहस्य आणि नवे उपाय. म्हणूनच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करायला अजिबात विसरू नका. माझे हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर, कारण तुमचं भविष्य फक्त एका क्लिकवर अवलंबून आहे. तर ओम नमः शिवाय.